हे शॉप उल्हासनगर दोन मध्ये आहे आणि किशोर शूज किंवा आर एस बॅग ह्याच्या अगदी अपोजिट आहे. अ, सुंदर आहे. गजानन मार्केटमध्ये दोन नंबरमध्येच आहे आणि तुम्ही कलेक्शन पाहू शकता, खूप सुंदर आहे. रोशनी कलेक्शन म्हणून आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर अ, सर्व प्रकारची ज्वेलरी म्हणजे कानातले वगैरे तुम्हाला सर्व येथे पाहायला आणि अ, हे पाहू शकता अगदी सुंदर सुंदर ज्वेलरी सुद्धा आहे. हे पहा, अ, इथे हे अगदी तुम्हाला शंभर रुपयापासून अ, गळ्यातले वगैरे पाहायला मिळतील. हे पहा आणि हे सुद्धा सुंदर आहेत. हे पहा, एकशे एक तुम्हाला सर्व इथे तुम्हाला ब्रॉचेस पाहायला मिळतील. हे पहा, अगदी सुंदर आहेत. म्हणजे तुम्हाला तुमच्या अ, आवडत्या आउटफिटवर मॅचिंग असे अ, मिळतील. इथे हे हेअर क्लिप्स आहेत, तर हे पहा, अ, हे सुद्धा छान आहेत. मला प्राइस सांग. तर इथे हे अगदी बटरफ्लाईज आहेत. तुमच्या हेअरस्टाईलला म्हणजे लग्नासाठी अगदी छान असा लुक तुम्हाला मिळू शकतो आणि खूप सुंदर आहेत. तसेच इथे हेअर ब्रॉच हेअर ब्रॉच आहेत. हे कसे आहेत? हे पण हंड्रेड आहेत. तर हे पहा, म्हणजे तुम्हाला अगदी अ, तुम अ, तुमचा ग्रुप असेल आणि लग्नासाठी तुम्हाला अशा प्रकारे छान सायडर मेकअपसाठी सुद्धा हवा असेल तर खूप छान कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. अ, इथे तुम्हाला हे पहा, अगदी मेहंदीसाठी वगैरे अ, पूर्ण जर सेट हवा असेल किंवा सायडरसाठी जसा फक्त कानातले आणि बिंदी हवी असेल तर त्याचे सुद्धा सेट इथे पाहायला मिळतील. हा कसा आहे? ओके ओके, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास पासून स्टार्टिंग आहे आणि हा हंड्रेड देवासाठी आहेत ना. तर हे पहा, खूप सुंदर असे आहेत आणि अ, इथे तुम्हाला लग्नासाठी किंवा तुम्ही नॉर्मल तुमच्या एखाद्या फंक्शनसाठी सुद्धा अशी ज्वेलरी शात घालू शकता असे आहे. तर अ, इथे तुम्हाला अ, हे पहा, छान असे इयरिंग्स आहेत ना हे. तर तुम्हाला दुल्हन अ, म्हणजे मुलं लग्नासाठी नवरीच्या बाजूला जसं सायडरसाठी असतात, तर हे पहा, तर ते सुद्धा छान आहेत. इथे तुम्हाला सुंदर अशी ज्वेलरी मिळेल. तर तुम्ही उल्हासनगर दोन मध्ये आलात तर तुम्ही लगेच रोशनी कलेक्शन म्हणून आहे आणि तुम्हाला मी अजून व्हरायटी दाखवतेच. तो खूप छान असं आहे असेल.
साढ़े ग्यारह बजे से लेके रात के साढ़े दस बजे तक का टाइमिंग है.
ओके, म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री साडेदहा वाजेपर्यंत टायमिंग असेल आणि ऑफर वगैरे अशा रेग्युलर चालू असतात की?
हो, रेग्युलर चालू असते.
ओके ओके. आणि आता ह्यात पूर्ण अ, याच्यावर तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ मिळेल आणि तुम्हाला सर्व अगदी छान मिळेल. काय सांगणार की बाबा?
ते एकशे वीस दीडशेपासून स्टार्टिंग आहे. मग कॉपरचे घेणार शॉर्टवाले अडीचशेपासून स्टार्टिंग आहे. लॉंग शॉर्ट घेणार तर मी पाचशे तीसपासून स्टार्टिंग आहे. तुमची चॉईसवरती डिपेंड आहे, तुम्ही जसा चॉईस करणार तुम्हाला तसा रेट भेटणार. त्याच्यामध्ये तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट भेटणार.
ओके, तर ते ताई म्हणतायत की तुम्हाला जशी ज्वेलरी हवी त्याप्रमाणे त्या ज्वेलरीमध्ये तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट मिळणार आणि कलेक्शन खूप छान आहे. तर मी म्हणेन तुम्ही नक्कीच या. आणि आणि सुंदर आहे हे पहा, इथे इयरिंग्स आहेत. इयरिंग्स कसे आहेत दीदी? ओके, तर इथे सुद्धा कानातले अगदी छान छान आहेत. तुम्हाला ट्रॅडिशनल लुकमध्ये हवे असतील, तुम्हाला वेस्टर्न लुक हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. इथे तुम्हाला हळदीचा पूर्ण सेट जसं नवरीसाठी वगैरे असतो तर सगळे कलर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि ह्याचा रेट कसा आहे?
One fifty starting.
Okay, तर ह्याची सुद्धा वन फिफ्टी स्टार्टिंग आहे आणि सर्व कलर अवेलेबल मिळतील. म्हणजे तुम्हाला जर लग्नासाठी किंवा एखाद्या फंक्शनची खरेदी करायची असेल तर तुम्हाला इथे सर्व प्रकारचे कलर्स कॉम्बिनेशन असं मिळून जाईल. आता इथे तुम्हाला ज्वेलरीमध्ये जर वन ग्रॅम गोल्ड मध्ये हवं असेल तर त्याचे सुद्धा आहेत. हे कशा आहेत का मंगळसूत्र कसे आहेत मोठे?
Eight fifty starting आहे कॉपर.
ओके, तर हे कॉपर प्लेटेड आहे आणि आठशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे आणि सुंदर आहे. लेंथ मला वाटतं थर्टी सिक्स पासून आहे आणि छान अशा आहे. इथे तुम्हाला ब्रेसलेट अवेलेबल आहेत. इथे सुद्धा कॉपर गोल्ड मध्ये आहेत. तुम्हाला अगदी नाजूक डिझाईन हवी असेल, नॉर्मल ब्रेसलेट हवं असेल तर तुम्हाला ते सुद्धा इथे मिळेल. म्हणजे तुम्ही एका ठिकाणी आलात तर तुम्हाला सर्व शॉपिंग तुमची एकाच जागेवर होऊन जाईल. अगदी तुम्हाला बाहेर फिरायची सुद्धा गरज नाही. दीदी, हे कसे आहेत ब्रेसलेट?
Two hundred.
Okay, तर हे पहा, तुम्हाला अगदी गिफ्ट देण्यासाठी वगैरे सुद्धा खूप छान असे ब्रेसलेट आहेत आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आहेत. आणि हे पहा, हे सुद्धा अगदी छान आहे. हे पहा, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे वेस्टर्न मध्ये सुद्धा कानातले पाहायला मिळतील. अगदी सुंदर सुंदर आहेत, व्हरायटी खूपच आहे. तर तुम्ही इकडे आलात तर नक्कीच व्हिजिट करा. इथे तुम्हाला शॉर्ट मंगलसूत्र पाहायला मिळतील. हे सुद्धा एकशे वीस पासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हे शॉर्ट, तर हे सुद्धा एडी मध्ये आहेत आणि ह्याची प्राइस काय? One fifty. तर हे सुद्धा शॉर्ट आहेत आणि त्यामध्ये इयरिंग सुद्धा आहेत आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा, त्यामध्ये कानातले आहेत, पोत आहे, ही सिंगल आहे आणि अमेरिकन डायमंडचं तुम्हाला इथे पेंडंट सुद्धा दिलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला छान अशी व्हरायटी पाहायला मिळेल. आणि हो, हे इथेच थांबत नाही, तर इथे तुम्हाला काळ्या पोतमध्ये जर वेगवेगळ्या व्हरायटीचे मंगळसूत्र हवे असतील, शॉर्ट किंवा लॉंग, तर ते सुद्धा पाहायला मिळतील. हे पहा. आणि जर तुम्हाला लग्नासाठी जो सेट असतो, जे आपलं याच्यामध्ये वापरतात, तर तो सुद्धा सेट मिळेल तुम्हाला. हा कसा आहे? ओके, म्हणजे तुम्हाला तुमच्या बजेटनुसार सुद्धा तुम्हाला हवं ते हे मिळू शकतं. इथे तुम्हाला हे लग्नासाठी वगैरे पूर्ण सेट पाहायला मिळते. हे पहा, इथे तुम्हाला सिल्वर कोटिंग मध्ये ज्वेलरी पाहायला मिळेल. हे पहा, म्हणजे अगदी तुम्ही नवरात्रीसाठी वगैरे सुद्धा हवा असेल किंवा तुम्हाला छान ज्वेलरीमध्ये काहीतरी युनिक हवं असेल तर तुम्हाला ते सुद्धा पाहायला मिळेल. याच्यामध्ये अजून ऑप्शन्स आहेत का?
ते लावलेलं आहे.
ओके, तर हे पहा, हे फॅब्रिकमध्ये आहेत आणि आता सध्या सध्या त्याचा खूप ट्रेंड सुरू आहे, कारण फॅब्रिकमध्ये ज्वेलरी टिकते सुद्धा आणि पैसे इन्व्हेस्ट केल्याचं समाधान सुद्धा असतं, कारण खूप साऱ्या आपल्या साडी किंवा ड्रेसेसवर ते चालून जातं. आणि हे सुद्धा खूप छान असे नेकलेस आहेत, हे पहा. तर इथे तुम्हाला बिंदींमध्ये सुद्धा खूप छान व्हरायटी मिळेल. हे पहा, जसं तुम्हाला सिल्वर कोटिंग किंवा गोल्डन मध्ये हवी असेल, डायमंड मध्ये हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. इथे तुम्हाला छान असे लग्नासाठी म्हणा किंवा तुमच्या साडीच्या छान गेटअप मध्ये तुम्हाला ही ज्वेलरी हवी असेल तर हे तुम्हाला नेक पीस अगदी एक सिंगल घातला आणि हेवी इयरिंग्स त्यामध्ये आहेतच, तुम्ही पाहू शकता. तर ते सुद्धा खूप छान असं आहे, हे पहा. तसेच इकडे सुद्धा तुम्हाला पूर्ण बँगलचा सेट पाहायला मिळेल. आणि हे वरचे सेट कसे आहेत, हे वाले?
ते फाय फिफ्टी स्टार्टिंग आहे.
ओके, हे वाले.
हा वाले सिक्स्टीन फिफ्टी.
ओके, तर हे पहा, हे सोळाशे पन्नास आहे, पूर्ण सेट आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा तर अगदी नवरीसाठी सुद्धा वगैरे सुद्धा खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला एक दोन नेक पीस मिळतील, त्यामध्ये इयर कानातले सुद्धा आहेत.
कारण
हे पहा, खूप सुंदर डिझाईन आहे, तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते आणि छान आहे. हा पहा, लक्ष्मी हार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
फोर्टी थ्री
ओके, तर ह्याची चौदाशे पन्नास आहे. म्हणजे तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे ते पाहायला मिळतील. इथे तुम्हाला डायमंड मध्ये खूप सुंदर कलेक्शन पाहायला मिळेल. काय प्राइस आहे याची दीदी?
eight fifty starting.
Okay, इथे पण तुम्हाला आठशे पन्नास पासून स्टार्टिंग मिळेल. आणि हो, तुम्हाला इथे सर्व कलर म्हणजे तुमच्या बजेटनुसार आणि तुम्हाला कलर कॉम्बिनेशन जसं हवं तर सर्व कलर इथे तुम्हाला पाहायला मिळते. ते पहा, अगदी मल्टी कलर मध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला हेवी ज्वेलरी हवी असेल तर हेवी आहे, तुम्हाला जर नाजूक हवी असेल तर नाजूक सुद्धा आहे. आता इथे हे तुम्हाला तर इथे तुम्हाला हे अगदी छान कमरबंद आहेत ना, हे बाजूबंद, तर हे कमरपट्टा तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे तुम्ही जर नऊवारीचं गेटअप करत असाल तर नऊवारीवर सुद्धा तुम्हाला इथे छान असं
ते कमरपट्टा एट फिफ्टी.
ओके आठशे पन्नास, म्हणजे तुम्हाला जसं साईज नुसार छोटं मोठं डिझाईन नुसार हे कमी जास्त प्राइस आहे. तुम्हाला आता नऊवारीचं म्हणाल तर इथे छान कमरपट्ट्यापासून तुम्हाला इथे हे ब्रॉचेस आहेत तर ते सुद्धा मिळतील आणि ते सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे पहा, म्हणजे ट्रॅडिशनल लुकमध्ये जसे आहेत तसे इथे तुम्हाला हा मोठा सुद्धा आहे. हे पहा, म्हणजे तुम्हाला एका ठिकाणीच तुमची सर्व शॉपिंग होऊन जाईल. आता हे नवीन जो पॅटर्न आलेला आहे हा पहा, तर ते कानातल्यांचे ते सुद्धा इथे आहेत. हे पहा, आणि सुंदर असे तुम्हाला जर गोल्डन लुक हवा असेल किंवा नऊवारीचा सर्व तुम्ही लुक करताय आणि तुम्हाला छोटा नेकलेस हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे पहा, आणि त्याच लुकमध्ये तुम्हाला जर मोत्यांमध्ये हवा असेल तर तुम्हाला अशा प्रकारे हा सेट सुद्धा पाहायला मिळतील. हे पहा, आणि इकडे सुद्धा छान असे नेकलेसेस आहेत, हे पहा. तसेच इथे तुम्हाला हे मोठा सेट म्हणजे दुल्हन सेट जो म्हणतो, दुल्हन सेट आहेत तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अगदी सुंदर सुंदर डिझाईन आहे, हे पहा, खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याची प्राइस वेगळी वेगळी आहे का? ह्याच्यावर काही ऑफर वगैरे काही कमी जास्त होतील का?
टेन पर्सेंट डिस्काउंट भेटतं त्यात.
Ten percent okay. तर ही जी ज्वेलरी आहे ना, तर त्यांनी इथे प्राइस लावलेली आहे, तर त्यावर तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ सुद्धा मिळेल. हे पहा, खूप सुंदर आहे. तर तुम्ही इथे आलात तर नक्कीच त्यांच्या शॉपला व्हिजिट करा. शॉपचं नाव आहे रोशनी कलेक्शन. फरक आहे, क्वालिटी आहे ना वेगळी वेगळी. ओके, जास्त क्वांटिटी म्हणजे पंधरा वीस वगैरे पंचवीस हवे असेल तर ते सुद्धा मिळेल का?
हां.
की हा एक आम्हाला कॉमन कलर हवा आहे तर तो सुद्धा मिळेल? ओके, म्हणजे तुम्ही मागून ऑर्डर करून देणार, मग किती दिवसात मिळेल?
जसं तो दोन दिवस, तीन दिवस जसं.
ओके, दोन दिवस लागू शकतात. तर तुम्हाला जर अशा प्रकारे सेम पॅटर्नमध्ये हवं असेल आणि त्यांच्याकडे कमी क्वांटिटी आहे पण तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हवे असेल तर तुम्हाला ते मागून सुद्धा देतात. तर दोन दिवसांनी वगैरे देतील. तुम्ही नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा.